नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
आज दिनांक ५ जून २०२५ रोजी गुरुवारी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात अल्का छबू मोरे, राहणार चांडगाव, तालुका श्रीगोंदा यांनी निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की मी वरील ठिकाणची रहिवासी असून मोलमजुरी करून उदरनिर्वाह करते. दिनांक २० मे २०२५ रोजी माझी मुलगी साक्षी छबू मोरे, वय वर्ष १७ हिला अविनाश बर्डे व त्याच्या नातेवाईकांनी लग्नाचे आमिष दाखवून नेले व तशी तक्रार देण्यासाठी आम्ही श्रीगोंदा येथे गेलो असता त्यांनी कलम १३७(२) प्रमाणे गुन्हा दाखल केला. दिनांक २५ मे २०२५ रोजी मुलीच्या घेऊन जाणाऱ्यांनी तिला MIDC police station Ahilyanagar येथे आणून दिले. त्यानंतर श्रीगोंदा येथे येऊन तिची मेडिकल टेस्ट केली व कोर्टात जबाब झाले. माझा देखील कोर्टात जबाब झाला आहे. मुलगी मधल्या काळात मुलाबरोबर असल्याने त्यांनी तिच्याबरोबर वेळोवेळी संभोग केल्याचे मुलीने सांगितले. तपास अधिकारी API यांनी कुठलीही कारवाई न केल्याने आपल्याकडे काही वाकडे होत नाही असे वाटल्याने त्यांनी पुन्हा ३ जून २०२५ रोजी पुन्हा मुलीला उचलून नेले व तशी फरियाद दिली. ३ जून २०२५ रोजी श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. तपास अधिकारी साहेब यांनी पोस्को व वाढीव कलमे लावली नाहीत व कुठलीही कारवाई केलेली नाहीत. ज्या माणसांनी नेले, जी महिला आमची कोणतेही नातेवाईक नाही, ती मनीषा वाघ हिला घेऊन आली असता तिला देखील काही विचारले नाही व आनंदाने जाऊ दिले. तरी मेहरबान साहेबांनी माझ्या मुलीचा लवकर तपास लावून आरोपींवरती कठोर कारवाई करावी ही नम्र विनंती. यावेळी छबू मोरे, रामभाऊ लष्करे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा महासचिव राजू शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव आदीसह बसपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
परवा परत नेली माझी मुलगी त्यांनी. अविनाश बर्डे, मनीषा वाघ आणि त्याच्या आईचं नाव काय सांगता नाही येणार. आणि त्यांना सामील आहे अनिशा माळी, यांनी गायब केली, परत नेली.